नमस्कार मंडळी, मंडळात भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान पार पडत आहे पेडगाव फाटी इथे. मंडळाच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, गट पास झाला का, सातारा एक्सप्रेस बलमाचा पेहरा आज नक्की कोण आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर चला मग, तर मंडळाच्या पेडगाव मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा पळाला. गट क्रमांक चारमध्ये गट क्रमांक चारमध्ये सातारा एक्सप्रेस बलमा पळाला आणि आज बलमाचा पेहरा आहे पेडगाव फाटी या मैदानामध्ये मावळ मुळशीचा लक्षा, मावळ मुळशीचा लक्षा आणि हरिण म्हणून सातारा एक्सप्रेस बलमा आजच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये पळाले. गट क्रमांक चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली लक्ष आणि बलमाची गट क्रमांक चारमध्ये आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक चारमध्ये बलमा आणि लक्षाची गाडी कशी पळाली. नक्कीच गाडी गटालाही जबरदस्त आणि तुफान पळाली. आपल्याला गुलालामध्ये शंभर टक्के दिसेल ही मी अपेक्षा करतो आणि बलमाला आणि लक्षाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.